नमस्कार.
नमस्कार.
आज कसा सामना झाला?
गाड्या रितसर पळल्या आणि गाडी आपली मागणं असून वासरानं बैलानं पण साथ, म्हणजे बैलाला वासरानं साथ चांगली दिली. गाड्यात पूर्ण आले, वासरू पण चांगलं पळलं, बैल पण पहिला कधी ज्यांचा होता बैल तो पण चांगला पळला.
आज कशा प्रकारे पायऱ्याचं नियोजन केलेलं आहे तुम्ही?
पहिला आपला वासरू पहिलं मैदान पळायच्या आधीच पहिला एक महिन्यापूर्वी झाला होता. वेलंगचे मांगडे मामा म्हणून आहेत, त्यांच्या राजावर आपलाच पहिला होता. त्या पद्धतीने पहिला झाला, एक महिन्यापूर्वी झाला होता.
कोणत्या खांदी पाहिला आज?
आज उजवीनं पळला कोण.
याचं नाव काय म्हटलं?
पिस्टन, छोटा तेजा 302.
कधी घेतला तुम्ही याला?
आता 16 फेब्रुवारीला वर्ष झालं वासराला
हा.
घेतलेला. तर त्यानंतर एक पाचव्याच फेऱ्यात राजापूरमध्ये गट काढला पहिल्या मैदानात. ही दुसरंच मैदान, इथं गट काढला.
म्हणजे आल्यापासून गटातच आहे?
हा, गटातच आहे. दोन्ही मैदानी गट काढलाय.
त्याची प्रॅक्टिस कशी घेतली तुम्ही आणि बघून काय घेतलेलं त्यावेळेस त्याला?
बघून म्हणजे गळवण, शेपूट, टाचलांड, कान, मग शरीर त्याचे बघून सगळे घेतले, छाती.
कधीपासून तुम्ही बैलगाडी क्षेत्रात आहात?
आता एक 3-4 वर्ष झाले.
तेव्हापासून नाद आहे?
हा, 3-4 वर्षापासून. आता नवीनच चालू केलेलं आहे. आधी आपला एक बैल पळत होता तेजा 302 म्हणून, त्या बैलानंतर दुसराच कोण.
आणि सलग दोन मैदानात गटात.
हा, दोन मैदान गट काढला.
आणि तुम्ही याच्याबरोबरच अजून काय काय करता?
काय नाही, आपलं एक घरी आपला सराव असतो पवनीचा, फेरे चालवणं एवढंच, बाकी काय.
फक्त नाद म्हणून घेतलंय का?
हा, नाद म्हणून घेतलाय, नावच करायचं फक्त.
आता पुढे तुमची तयारी कशी असणार आहे?
तयारी म्हणजे अजून तरी 5-6 मैदान तर अपेक्षा फक्त गटाचीच आहे, फायनलची अपेक्षाच नाही. गटच काढायला जायचं तिथे एवढीच अपेक्षा आहे. नाही गट काढला तरी चालेल, फक्त सरळ पळायचं 6 मैदानात.
त्याची तुम्ही प्रॅक्टिस कोणाबर घेता?
प्रॅक्टिस म्हणजे घरचाच बैल आपलं तो रामभाऊ म्हणून, त्याबरोबर आपले फेरही चालू असतात. पोहणे आपल्या इथंच पोहणीला ह्याला कॅनलला, एवढंच.
तुम्ही कुमट्याचे ना?
हा, कुमटे.
कुमट्याचे फाटे आहे त्याच्यावर पळवतो का?
हा, कुमट्याच्या फाटीवर सराव असतो.
चालेल चालेल. तुम्हाला तुमच्या भविष्यातील सामन्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.